पर्यावरणाचा आपण बचावासाठी सगळे जागतिक
आपल्या शाळेच्या आवारात जेवढी झाडं होती 400 ते 500, त्याच्यापैकी 100 ते 150 झाडांची कत्तल केली त्यांनी आणि ते पोषण आहार शिजवण्यासाठी त्याचा उपयोग करतात.
पोषण आहार.
हो, पोषण आहार शिजवण्यासाठी
शाळेला जो पोषण आहार दिला जातो ना साहेब शासनामार्फत, त्या पोषण नाही त्याच्यासाठी इंधनाची सुद्धा तरतूद आहे आपल्याकडे पोषण आहारासाठी शिजवण्यासाठी.
हा, माहिती आहे ना ते, म्हणजे जेवण तयार करतात. आणि मग शिक्षण विभागाचे अधिकारी काही लक्ष देत नाही.
कोणीच लक्ष दिलं नाही आजपर्यंत. शेवटी ते ऐकतच नव्हते. मग यांनी हा पावित्रा घेतला आणि सगळे फोटो आहेत त्याच्यामध्ये पोषण आहार शिजवताना आणि विद्यार्थ्यांचाच वापर केला त्यांनी ते झाडं वगैरे तोडण्यासाठी.
आणि फॉरेस्टचे लोक
कोणीच लक्ष दिलं नाही
आता साहेब आपल्याकडे निवेदन दिले, आम्ही प्रति आता त्यांना पाठवणार आहोत.
ठीक आहे, देतो. चालेल, ठीक आहे.
याला. शाळेचे संस्थाचालक शिक्षकांना हाती घेऊन, 2-4 शिक्षकांना हाती घेऊन शाळेतील कर्मचारी यांनी संगनमत करून ते पोषण आहाराचा जो इंधनाचा निधी होता तो पण त्यांनी परस्पर बिल काढून काढून घेतला.
साहेब
अशोक भदाने, अध्यक्ष तंटामुक्ती समिती कुंडानेवार. मी आमच्या गावाचा पर्यावरणाचा विषय घेऊन इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमच्या गावात काही मोतीराम तानाजी पाटील माध्यमिक विद्यालय कुंडानेवार, तालुका जिल्हा धुळे या नावाची संस्था आहे. सदरील संस्थेच्या आवारात 500 ते 600 लिंबाची, बाबूळची, बोरची झाडं होती. सदरील झाडांना संस्था चालकांनी व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव यांनी 2-3 शिक्षकांना हाती घेऊन त्या झाडांची कत्तल करून पूर्ण पर्यावरणाचा ऱ्हास केला व त्या झाडांचा उपयोग पोषण आहार शिजवण्यासाठी केला. सदरील झाडांचा पोषण आहार शिजवण्याचा जो उपयोग केला त्यांची जी बिलं आहे त्यांनी शासनाकडून वसूल करून घेतली. आज पूर्णतः आपण आज पाहतोय की जगात पूर्णतः पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. अशी परिस्थिती असताना सुद्धा आज आमच्या गावात आतापर्यंत कमीत कमी 150 ते 200 लिंबाची झाडं त्यांनी कत्तल करून पोषण आहार शिजवण्यासाठी वापर केला. तरी अशा या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. या संस्थेचे chairman Gopichand Motiram Patil, vice chairman Gorakh Vitthal Patil, संस्थेचे सचिव engineer BN Patil व माजी मुख्याध्यापक ताराचंद शंकर पाटील हे सर्वजण व त्याच्यात 2 शिक्षक सहभागी आहेत, माडी सर व अनिता पाटील मॅडम. या दोघांनी 1-2 शिपायांना व विद्यार्थ्यांना संगमत करून कमीत कमी 150 ते 200 झाडं तोडून आज पूर्ण पर्यावरणाचा कुंडाणे शिवारात पर्यावरणाचा ऱ्हास केला आहे. तरी अशा या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही सरकारकडून अपेक्षा व्यक्त करतो व अशा फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी अपेक्षा आहे.
गुन्हे दाखल करावे, गुन्हे दाखल करावे.